बाबा तुमचे संपादक आहे वगैरे जे आपली माणसे आहेत, तर कधी कधी आमच्या भेटीसाठी त्यांनाही घेऊन या, त्यांचे पेपर आमच्या.
फॅमिली बरोबर कोपरखैरण्याच्या शिवराम पाटलाचा जो जिथे गणपती विसर्जन केलेलं जातं त्या ठिकाणी त्यांनी काय तिथे माहिती होतं, त्यामुळे त्यांनी ते फोटो काढला. कचरा आहे म्हणजे हा कोणाचा विषय आला? महापालिकेमध्ये अनेक प्रकारचे विभाग असतात, त्यातला तो घनकचरा विभाग तो एक विभाग आहे. इन्स्पेक्टर असा असतो, म्हणजे एक स्वच्छता अधिकारी, एक उपमुख्य स्वच्छता अधिकारी. पहिले आपल्या ग्रुपमध्ये टाकशील, ते वेबसाईटमध्ये जाणार, ते पेपरमध्ये छापून येणार. वाढवा जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त जोरात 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 आवाज.
मारायचं म्हणून मी संध्याकाळी सहज फेरफटका मारायचा म्हणून मी बाहेर पडलो होतो. तलावाशी गेलो, म्हटलं चला, म्हटलं पाहुणे वगैरे पण आलेले, त्यांना म्हटलं चला फेरफटका मारू. ते गेल्यानंतर तिथं म्हणलं म्हणजे असं दुर्गंधी वगैरे नुसतं असं वास वगैरे आला. त्यात पुन्हा त्या दसऱ्याच्या निमित्ताने जे विसर्जन झालं त्या मूर्त्या ज्या भल्या भल्या मोठ्या मूर्त्या त्या बाहेर काढल्या होत्या. त्यातून मी म्हणतोय चला आपण पत्रावर तर आहोतच, तर मी एक फोटो क्लिक केला आणि मग अरुण साहेबांशी कॉन्टॅक्ट केला आणि ती बातमी थोडी मी बनवली. नंतर त्यांनी ते खालची हेडिंग त्यांनी मला सांगितली असं असं घनकचरा वगैरे सांगितले. नंतर मी तर आपल्या ग्रुपमध्ये तुम्हाला पण.
ही सुरुवात आहे, तरी पण ज्यावेळी आपण प्रथम बातमी देतो आणि आपलं नाव वृत्तपत्रामध्ये मुलीने सुद्धा स्टेटसला त्या बातम्या ठेवल्या, म्हणजे तिला सुद्धा थोडा अभिमान वाटला की आपल्या पप्पा काहीतरी समाजासाठी करतायत.
त्याच्याबद्दल ते पण फार खुश झाले आणि आम्हाला वाटतं अजून एक
घेतलं. नंतर यांच्याशी बोलून दिलं. मी बोललो पहिल्याच वेळ आहे माझं पत्रकारिता आणि मी डायरेक्ट मी त्यांना ID किंवा माझं कार्ड कसं दाखवू हे माझं मला भीती वाटत होती. मग नंतर मी यांना फोन लावून दिलं. मी सर मी पत्रकार आहे पण मी तुम्हाला आता मी डायरेक्ट बोलू शकत नाही, आपल्या संपादक साहेब आहेत त्यांच्याशी बोलून घ्या. जर तुम्ही सोडत नसला तर मी संपादक साहेबांशी बोलून देतो, तुम्हाला बोलून. मग ते बोलल्यानंतर.
लोकांना तर ठीक आहे, त्यांच्याबद्दल टाळ्या वाजवा.
आपल्या ज्या मोठ्या आवाजात हॉर्न, तर त्यासाठी मी तुम्हाला कॉल केला आणि असं अशी बातमी, अशी अशी कारवाई चालू आहे, तर याच्यावर काहीतरी हे झालं पाहिजे. त्यासाठी मी तुम्हाला कॉल केला की बाबा ही बातमी आपल्या पेपरला लागली पाहिजे. तुम्ही काही त्यांना सांगितलं ही बातमी लावा म्हणून.
त्यांनी आपल्या सर्वांचं प्रथमतः स्वागत करतो. आपण प्रत्येक मीटिंग अटेंड करावे. माझे नवीन लोक आहेत त्यांना ओळख सांगतो. ह्या पेपरचा मुख्य संपादक जरी मी असेल तरी पण हे म्हणजे बरोबर असणारे एक दोन हात म्हणजे थोडक्यात संपूर्ण वाहक आपण ज्यावेळेस नेतो ना ते सगळं एकच असतं. व्यक्ती याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. जर कुटुंबामध्ये एखाद्या व्यक्तीला काही अडचण आली तर त्यांचे एखादे काम करायचे 100% याचा अनुभव तुम्हाला नक्कीच आहे.
आपल्या या पत्रकारिता आपण चालू केली. हा मी माझा अनुभव सांगतो. ज्यावेळेस बघा मी एक 7 ते 8 पेपरला काम केलं, पण नावाने बातमी लागत नाही. खूप मोठी एक पत्रकार तुमच्या आमदारापेक्षा मोठी पावर असते. फक्त ती पावर कशी काय ते मिटिंगला येत जा, तुम्हाला 100% याची माहिती भेटेल आणि अनुभवाने माहिती जास्त भेटेल. माझी इच्छा आहे तुम्ही पण म्हणजे पत्रकारिता करून एक फ्युचरमध्ये कधीतरी संपादक व्हावी. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. पण माझं एक म्हणणं आहे, तुमच्या माध्यमातून आपण तिथं ते केलेलं आहे सगळ्या पत्रकारांसाठी. म्हणजे तुम्ही ठाण्यात कुठून जरी आले, तुम्हाला जर मोठी टेस्ट असेल, जर काही ब्लडचं हे झालं तर त्याच्यात तुम्हाला 2500 2000 पर्यंत तुम्हाला ते. जनतेचा सावधान महाराष्ट्र या वृत्तपत्राची समूहाची बैठक आज पार पडली. या बैठकीमध्ये गेल्या महिनाभरापासून जे प्रतिनिधी यांची नियुक्ती झाली होती त्यांच्या कार्याचा आढावा आज घेण्यात आला आणि अनेक इच्छुक नवीन पत्रकार त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. अनेक पत्रकारांनी आपली पत्रकारिता करताना येणाऱ्या अडचणी आणि पत्रकारितेवरती केलेलं काम या आढावा बैठकीमध्ये सांगण्यात आलं. सर्व जुने आणि नवीन सर्व पत्रकारांना एक मिनिट, जनतेचा सावधान महाराष्ट्र वृत्तपत्राच्या सर्व नवीन आणि जुन्या समूहातील सर्वच पत्रकारांना दिवाळीच्या आणि आपल्या कार्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आरोग्यमय, कार्यमय आणि सुखसमृद्धीची जावो हीच सदिच्छा आणि शुभेच्छा. धन्यवाद.
आज रोजी जनतेच्या सावधान महाराष्ट्र या वृत्तपत्रामध्ये अनेक नवीन प्रतिनिधी हे आमच्याबरोबर जुळाले, त्याचा आनंद होतो आहे. समाजामध्ये अनेक गोष्टी घडत असताना आम्हाला असं वाटतं आहे प्रत्येक ठिकाणी आमचा प्रतिनिधी त्या ठिकाणी समाजसेवा करावी. त्याच्यासाठी आम्ही अनेक अजून समाजसेवक किंवा नागरिक असतील त्यांनासुद्धा आवाहन करतो की आमच्या जनतेच्या सावधान महाराष्ट्र या वृत्तपत्रामध्ये सामील व्हा. अनेक समाजकार्य आपल्या माध्यमातून घडेल, चांगल्या गोष्टी लोकांपर्यंत पोचतील. या अनुषंगाने आपण आमच्याबरोबर जुळा. आम्ही तुमच्यासोबत मिळून योग्य ते काम करण्यासाठी फिनिश सहकार्य करू. सर्वांना दिवाळीची हार्दिक शुभेच्छा.
आज 4 नोव्हेंबर रोजी जनतेच्या सावधान महाराष्ट्र या वृत्तपत्राच्या सर्व पत्रकारांची मासिक मीटिंग झाली आणि मागील महिन्याच्या कामाचा आढावा घेण्यात आला. ज्या पत्रकारांनी बातम्या आमच्या आपल्या पेपरमध्ये दिल्या होत्या त्याचा इम्पॅक्ट काय झाला याचीही सर्वांनी माहिती घेतली आणि आमचा सावधान महाराष्ट्राचा पत्रकार नवी मुंबई असो, ठाणे, कल्याण, डोंबिवली, पनवेल या कानाकोपऱ्यात कसा जाईल याच्यासाठी आम्ही काही नवीन पत्रकाराच्या नियुक्त्या केल्या आहेत आणि नक्कीच येणाऱ्या काळात जनतेचा सावधान महाराष्ट्र हे वृत्तपत्र संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाईल अशी अपेक्षा बाळगतो. आणि सर्व नवनियुक्त पत्रकार असो किंवा जुने, सर्व जनतेला जनतेच्या सावधान महाराष्ट्र या वृत्तपत्रातर्फे हार्दिक दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जनतेचा सावधान महाराष्ट्र या वृत्तपत्रामध्ये मला मागील एक महिन्यापासून बराच असा चांगला अनुभव आलेला आहे. आणखी मी बऱ्यापैकी असं एक दोन बातम्या दिल्या होत्या, त्याचा पण इम्पॅक्ट खूप चांगल्या प्रमाणात मला मिळालेला आहे. आणि हे जे इम्पॅक्ट मला मिळालं आहे ते जनतेसाठी मी नक्कीच त्यासाठी काहीतरी प्रयत्न करीत राहील, जेणेकरून जनतेला पण याचा काहीतरी फायदा होईल असं माझं मत आहे.
आठवड्यात एक बातमी लावा फक्त.